Uddhav Thackeray च्या matoshree बाहेर घातपाताचा प्रयत्न आहे असा कॉल महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला आलाय. फोन करणाऱ्या व्यक्तीनं मुंबई गुजरात ट्रेननं प्रवास करणाऱ्या चार ते पाच मुस्लिम व्यक्तींचं संभाषण ऐकून ही माहिती दिली आहे. हे मुस्लिम तरुण उर्दूतून संभाषण करत होते अशी माहिती देण्यात आली. संभाषण करणारे मोहम्मद अली रोड इथे रूम भाड्यानं घेणार असंही नियंत्रण कक्षाला सांगण्यात आलेलं आहे. या माहितीनंतर आता मुंबई पोलीस सतर्क झालेत.
बाहेर मोठा कांड करण्याची शक्यता आहे असा महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला फोन आला. मुंबई ते गुजरात या ट्रेनमध्ये चार अज्ञात मुस्लिम तरुण होते, यांचं संभाषण.
मी बघा, हे जे आहे कोणते तरुण होते, काय होते हे मला माहिती आहे, आमच्याकडे माहिती सगळी आहे. राम मंदिर ओढून द्यायची धमकी देणारे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते होते, त्यांनी मुसलम मुसलमान नावं घेतली होती आणि राम मंदिर ओढून घ्यायची धमकी देत होते. या देशामध्ये लोकसभा निवडणुकीआधी अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून, बरं का, अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून निवडणुका जिंकायच्या किंवा निवडणुकांना सामोरं जायचं हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे.